नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आपण ऐकत असतो की आईस्क्रीममध्ये किंवा चॉकलेटमध्ये pear, peach, lichi किंवा इतर आपले जे रेग्युलर मँगो, चिक्कू, सीताफळ किंवा रबडी बासुंदीमध्ये असे वेगवेगळे फ्लेवर्स असतात फ्रूटचे. पण आपण जे रेग्युलर आंबा, पेरू, चिक्कू हे आहे हे आपल्याला लक्षात येतं, पण बरेच असे फ्लेवर्स असतात की ते फळं आपण कधी मार्केटमध्ये शक्यतो बघितलेली नसतात किंवा आपल्यासाठी ते नवीन असतात. तर अशीच जी झाडं असतात, फॉर एक्झाम्पल त्याच्यामध्ये pear, peach, lychee, avocado, passion fruit, blackberry, blueberry. आता आपण डीमार्टमध्ये जर गेलं तर आपल्याला मनुक्यासारखं ब्लॅकबेरी, ब्लूबेरीची पॅकेटं मिळतात, तर ते असेल. तर आता हे जे प्लांट्स असतात ते सर्व एक्झॉटिक फ्रूट प्लांट आपण त्याला म्हणत असतो. आणि आता हे एक्झॉटिक फ्रूट्स प्लांट्स असतात किंवा हे जे फ्रूट्स असतात ते आपल्याला रेग्युलर लोकल मार्केटला बघायला मिळत नाहीत. पण आता बऱ्याच भागामध्ये शेतकऱ्यांनी ह्या प्लांटची लागवड चालू केलेली आहे आणि त्याचा रिझल्टसुद्धा चांगला आलेला आहे. तर आता वेळ न घालवता मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये अशाच काही झाडांचे प्रत्यक्ष आपण ती झाडं बघणार आहोत आणि थोडीफार त्याबद्दल माहितीसुद्धा इथं देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आता आजचा आपला जो टॉपिक आहे तो एक्झॉटिक फ्रूट प्लांट्स. तर आता मित्रांनो, आता बघू शकतोय आपण जे Apple आहे, आता Apple ॲक्च्युली हे रेग्युलरमध्ये येतं. आता आपण त्याचे हे प्लांट्स बघतोय, दोन वर्षाची आठ बाय दहा बॅगमध्ये आहेत आणि उंची म्हटलं तर चार फुटाच्या वरती हे प्लांट्स आहेत. आता Apple म्हटलं तर थंड ठिकाणी म्हणजे काश्मीर किंवा शिमला, आता ह्या भागामध्ये जिथं बर्फाळ गोष्टी, बर्फाळ प्रदेश आहे, थोडक्यात थंड हवेचे ठिकाण आहेत, तिथं आपल्याला हे पाहायला मिळणारं फळ आहे. आता ह्याचे आपले आंबा पेरूसारखेच प्लांट्स तयार होतात आणि जसं आंबा पेरू लागतं त्या पद्धतीनंच हे Apple लागत असतात. पण आता आपण जे एक्झॉटिकमध्ये ह्याला घेत आहोत, कारण हे आता आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा ऑल इंडियामध्ये हे शक्य झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये जी जात आहे ती हरमन नाईंटी नाईन किंवा मायकल, अन्ना अशा विविध जाती आहेत. त्यातलं Harman ninety nine, H R M नव्याण्णव किंवा नाईंटी नाईन असं त्याला संबोधलं जातं. तर त्याचे हे प्लांट्स आहेत, बघू शकतोय. आता हे प्लांट्स जे आहेत ते हार्डनिंग चालू आहे, बघू शकतोय. आता हे जळल्यासारखं झालेलं आहे. हे रोप खराब होत नसतंय कारण हे हार्डनिंगच्या स्टेजमध्ये असतं. बघू शकतो आता ही नवीन पान ग जुनी जी आहे ती पानगळती होत असते आणि नवीन याला फुटवा येत असतो. तर अशा पद्धतीचं हे शिमला Apple आहे. त्यानंतर आता एक्झॉटिकमध्ये आपण आता जे बघत आहोत हे जे फणसाच्या ज्या लाल पिवळा ज्या जाती असतात त्याचे हे प्लांट्स आहेत. आता त्यापूर्वी ॲपलमधला एक विषय राहिला. आता ह्याचं आपण जे लागवड आहे ती बांधाला दहा दहा फुटावर करू शकतोय किंवा प्लॉटमध्ये जर करत असेल तर दहा बाय आठ, नऊ बाय नऊ, दहा बाय दहा अशा पद्धतीनं दहा बाय दहा केलं तर योग्य अंतर होऊन जातं आहे. अशी लागवड करून एकरी साडेचारशे पाचशे झाडं लावू शकतोय. कमर्शियल म्हटलं तरी आपण याचं करू शकतोय किंवा आपले फार्म हाऊस असेल किंवा घरगुती खाण्यासाठी म्हटलं तर आपण ह्या झाडांची लागवड करू शकतोय. तर आता नेक्स्ट आपला फळ आहे, फळझाड आहे, ते आहे फणस. आपण ह्याला इंग्लिशमध्ये जॅकफ्रूट म्हणतो. आता हे जे जॅकफ्रूट आहे, फणस आहे, ते बघू शकतो आपण आपल्याकडं जवळजवळ पाच ते दहा जाती वेगवेगळ्या आपल्याकडे अवेलेबल असतात. तर हे असे फणस असतात. आता फणसाची जी लागवड आहे ती सुद्धा आपण बांधाला दहा बाय दहाला करू शकतोय किंवा बारा पंधरा फुटावर करू शकतोय. आणि प्लॉटमध्ये म्हटलं तर पंधरा बाय पंधरा आपण लागवड करून एकरी दोनशे रोपं लावू शकतोय. आता ह्या विविध जातीची हे फणसाच्या जाती आहेत आपल्याकडं. आता त्यानंतर जो येतो तो नीरफणस. आता नीरफणस म्हटलं तर नीरफणस हा कच्चा राहणारा भाजीसाठी वापरला जाणारा फणस आहे. बघू शकतोय त्याच्या पाण्यांमध्ये सुद्धा फरक येतो. असं रेग्युलर नवीन माणसाला जर बघितलं तर हे फणसाचं झाड आहे हे लक्षात येत नाही, पण ॲक्च्युअलमध्ये हे फणसाचीच व्हरायटी आहे नीरफणस म्हणून. बाकी झाडांची पानं सेम येतात, पण ह्या झाडाचं जे पान आहे ते थोडंसं डिफरंट येत असते, वेगळे येत असते. तर अशा पद्धतीनं आता ही नीरफणस आता हे भाजीसाठी वापरलं जातं. हा फणस आहे तो पिकवून खाण्यासाठी नाही तर भाजीसाठी वापरला जातो. जसा आपण कापा फणस आहे तो सुद्धा कवळा काढल्यानंतर आपण त्याची भाजी बनवू शकतो. त्या पद्धतीनं एक शाकाहारी माणसांचा आपण मटण सुद्धा याला म्हणू शकतोय, कारण जी आपली टेस्ट आहे ती थोडीफार सिमिलर तशी लागत असते. आता कोकणामध्ये ह्याचा जास्त वापर केला जातो आणि जे आपले five star three star hotel असतील त्याच्यामध्ये सुद्धा याचा वापर मोठ्या प्रमाणावर होत असतो. आता बघू शकतो आपण आता बघू शकतो आपण हे जाम आहे. आता जाम म्हणजे ह्याला आपण वॉटर Apple म्हणतो. आता ह्याचीसुद्धा आपल्याकडे ही दोन वर्षाची आठ बाय दहाच्या बॅगमधली तीन ते पाच किलोच्या बॅगमधले हे प्लांट्स आहेत. आता याच्यामध्ये रेड आणि व्हाईट असे दोन कलर येतात. जाम ह्याला वॉटर Apple आपण म्हणतो. आता जनरली ही सुद्धा आपण दहा बाय दहा, बारा बाय बारा, पंधरा बाय पंधरा अशी लागवड करू शकतोय. बांधावर आपण दहा दहा फुटावर ही झाडं लावू शकतोय. आता ह्याचं वैशिष्ट्य म्हटलं तर हे फळ खाल्ल्यानंतर आपल्याला पूर्ण पेपरमेंटच्या ज्या गोळ्या आपण खायचो त्या जशा खाल्ल्यानंतर आपल्याला घशाला थंड जाणवतं त्या पद्धतीने हे फळ खाल्ल्यानंतर, कारण ह्याच्यात पाण्याचं जे प्रमाण आहे ते जास्त असतं आणि टेस्ट म्हटलं तर आंबट तुरट अशी टेस्ट असते.
आता आपण जे नेक्स्ट प्लांट आहे ते गोड चिंचेचं. आता बरेच शेतकरी म्हणतात की गोड चिंच लावायचे आहे, तर शेतकरी मित्रांनो सर्वप्रथम मी हे सांगेन आपल्याला की गोड चिंच ही आपल्याकडे ही अशी अवेलेबल आहे. बघू शकतो आत्ता फ्लॉवरिंग फ्रुटिंग स्टेजमध्ये प्लांट्स आहेत, हे बघू शकतो आपण. आता बऱ्याच लोकांना वाटतं आपण याला कमर्शियल लावायला अपोज करतो, म्हणजे यांच्याकडं प्लांट्स अवेलेबल नसतील, कारण हा कॉमन गिरायक म्हटलं की हा डोक्यामध्ये पहिला प्रश्न येतो. पण तसं नसतं मित्रांनो, कारण आपली जी नर्सरी आहे ती मोठी आहे आणि जे आपल्याला काम करायचं आहे ते खात्रीशीर गॅरंटीड करायचं आहे, कारण शेतकरी जगला तर आपण जगणार आहे, त्यामुळं शेतकऱ्यांना प्रॉपर गायडन्स. तर आता महत्त्वाचा आपला जो विषय टॉपिक आहे ते गोड चिंच. आता ही गोड चिंच ही कमर्शियल चालत नाही, ही आपण खाण्यासाठी घरगुती लावू शकतोय दोन पाच झाडं. आपल्याला कमर्शियल म्हटलं तर पी के एम वन जात आहे सगळ्यात ॲडव्हान्समध्ये लेटेस्ट व्हरायटी, त्याचे आपल्याला प्लांट्स लावायचे आहेत. आता गोड चिंचेपेक्षा ते चिंचेचे प्लांट्स असतात ते तीस चाळीस रुपयानं स्वस्त मिळतात आणि रोपाची उंची पण त्या जास्त येते ॲज कम्पेअर गोड चिंच. आता ह्याला गोड चिंच म्हणायचं, आतून लाल असते, ही पाणीपुरीच्या थैल्यावर ह्याच्यावर वापरली जाते डायरेक्ट खाण्यासाठी. आणि जी आंबट चिंच आहे ती रेग्युलर आपली वापरली जाते, त्याच्यापासून बरेच बाय प्रोडक्ट बनतात. आता पुढं आपण जर बघितलं तर आता आपल्याकडे हे देशी आवळा आहे, रेग्युलर बघतो ते संत्री मोसंबी आहे. आता ह्या प्लॉटचा बरेच आपण व्हिडिओ पहिले बघितलेले आहेत, बऱ्याच वेळा गाडी लोडिंग करताना असेल किंवा प्लांट्स आपण बनवतानाचे असतील किंवा बऱ्याच गोष्टीचे जे रेग्युलर कस्टमर असतात, डेली आपले यूट्यूबवर सबस्क्रायबर आहेत किंवा लोकं जे आपल्याला फॉलो करतात त्यांना माहीतच आहे. तरी तुम्हीसुद्धा जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला इंटरेस्टिंग वाटला किंवा आवडला तर नक्कीच चॅनेलला व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना पण आपल्याबद्दल माहिती होईल. आता नेक्स्ट नेक्स्ट जे फ्लावर फ्रूट प्लांट आहे, फळझाड आहे, ते मलायन Apple. आता जसं आपलं रेग्युलर Apple येतं, त्यानंतर त्याच्यामध्ये शिमला Apple आलं, हे आलं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आल्या आपल्याकडे भागात येणार, त्यानंतर मलायन Apple. आता बरेच शेतकरी ब बऱ्याच शेतकऱ्यांना किंवा बऱ्याच लोकांना हे माहीत नसतं, तर हे तुम्ही डायरेक्ट गुगलला टाकून ह्याच्याबद्दल बघू शकता. आता मी तुम्हाला हे पान दाखवत असतोय प्रत्येक झाडाचं, की तुम्हाला गुगलवर सर्च केल्यानंतर पान बघितल्यानंतर ते लक्षात येतं की आपण ह्याच झाडाची माहिती घेतोय आणि फ्रूट जे आहे ते तुम्हाला व्हिडिओ जे तुम्हाला इमेज क्लिअर होऊ शकते, तर ते तुम्ही गुगलवर सुद्धा जाऊन बघू शकता. आता मी जी काय झाडं सांगितलेली आहेत, कारण सगळ्याच झाडांना आत्ता फ्लॉवरिंग फ्रुटिंग असते असं नाही, तर ते तुम्हाला फक्त गुगलवर चेक करावं लागतं.
तर अशा पद्धतीनं आता आपल्याकडं इकडं अंजीर आहे, जांभळ आहे, आता आपल्याकडं कोकण भाडोली जांभळ आहे. त्यानंतर आता थोडंसं एक्झॉटिकमध्ये म्हटलं तर आपल्याकडं व्हाईट जांभळसुद्धा आहे. बाकी रेग्युलर रामफळ, सीताफळ बघू शकतो आपण, त्याचेसुद्धा प्लांट्स आहेत. आवळा आहे. हे अशा पद्धतीनं हे बघू शकतोय. पुन्हा एकदा मलायन Apple आपण जे लास्ट माहिती घेतली ते. त्यानंतर आपल्याकडे हा व्हरायटी आंबा दोन वर्षामध्ये जे वीस पंचवीस जाते आपण जे सांगतो कॉलवर, तर त्या अशा वेगवेगळ्या व्हरायटी ठेवलेल्या आहेत सेक्शन करून, त्याचासुद्धा आपण डिटेल व्हिडिओ मागच्या वेळेस बघितलेला आहे. आता व्हाईट जांभळ आता बघू शकतो आपण शेतकरी मित्रांनो, आता ही व्हाईट जांभळ आता बघू शकतोय हे जांभळ लागलेलं आहे. आता रोपाची उंची कमी आहे कारण याला फ्लावरिंग फ्रुटिंग आल्यामुळं ह्याची उंची जी आहे ती कमी राहिलेली आहे. आता ज्यावेळेस आपण ह्याचं फ्लावरिंग फ्रुटिंग काढून टाकतोय त्यानंतर झाडाची ग्रोथ होते, शेंडा कट करायचा असतो आपल्याला. हे बघू शकतो आपण. आता बघू शकतोय फळाची साईज पण ह्या मोठी होत असते. आता हे झाड लहान असल्यामुळे हे फळ ओबडधोबड आलेलं आहे. हे काय कमर्शियल आपण उत्पादन म्हणून घेत नाही. आता हे असंच नैसर्गिक हे आलेलं असतंय. बघू शकतोय कलमी रोप असतात, हे सुद्धा आपण एक एक्झॉटिकमध्ये आपण ह्याला बघू शकतोय किंवा नवीन व्हरायटी म्हणून. तर अशा पद्धतीनं आपल्याकडे इकडे हे चिक्कू वगैरे आहे. तर आता आपण पुढं बघूया अजून आपल्याला कोणते प्लांट्स बघायला मिळत आहेत, कारण मी पण बऱ्याच दिवसानं व्हिडिओ बनवत आहे ह्या प्लॉटवरचा, त्यामुळं बघूया आपण आता अजून आपल्याला हे ॲव्हॅकडो आहे, बघू शकतो आपण हे ॲव्हॅकडोचे प्लांट्स आहेत. आता ह्याचीसुद्धा लागवड शक्य झालेली आहे, ह्याला बटर फ्रूट म्हणतात. त्यानंतर मगाशी आपला जो विषय आपण Apple दाखवताना बोललेलो pear peach, तर त्याचे हे प्लांट्स आहेत, बघू शकतो शेतकरी मित्रांनो. pear peach जे चॉकलेटमध्ये, केकमध्ये किंवा इतर गोष्टींमध्ये जे फ्लेवर वापरले जातात त्यामध्ये ह्या झाडांचा उल्लेख येतो, फळांचा ह्यांच्या. तर हे pear आणि peach असे दोन वर्षाचे प्लांट्स आहेत. त्यानंतर मिरॅकल फ्रूट हे सुद्धा तुम्ही गुगल करू शकताय, बघू शकतो आपण हे मिरॅकल फ्रूट आहे. तर हे अशा पद्धतीनं आपण जे आता उन्हाळा चालू झालेला आहे, आता त्यामध्ये आपण कोकम सरबत हा कॉमन आपल्या सर्वांच्या फ्रीजमध्ये तयार सिरप जे मिळतं ते पाहायला मिळतं. पण ते कसं येतं, काय येतं, तर पहिली गोष्ट ते एक झाड, झाडाचं फळ असतं कोकम, त्याला आपण आमसूल म्हणतो, जे की आपण भाज्या आमटीमध्ये सुद्धा त्याची साल वापरतो आणि त्याच्याच ज्यूसपासून, रसापासून तो सरबत बनवला जातो. तर त्याचे हे प्लांट्स आहेत, कोकम प्लांट्स बघू शकतो आपण. हे कलमी प्लांट्स असतात आपल्याकडं, त्याला लगेच दोन तीन वर्षामध्ये चालू होतात फळं अशा पद्धतीनं. त्यानंतर नोनी आहे. आता थोडंसं व्हिडिओ मोठा होत चाललेला आहे, तर आपण तो थोडी फास्टमध्ये माहिती घेणार आहोत. नोनी हे फ्रूट प्लांट आहे. शेतकऱ्यांनी कोणत्याही गोष्टीबद्दल डिटेल माहिती हवी असेल तर त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला व मार्गदर्शन दिलं जातं आहे. रोपं घरपोच येतात. बुकिंग केल्यानंतर चार आठ दिवसामध्ये किंवा आपण सांगितलेल्या टेंटेटिव्ह डेटला आपल्याला रोपं मिळत असतात. आता त्यानंतर थोडक्यात आपण आता हे lichi हे सुद्धा बघू शकतोय, जे सुरुवातीला आपण बोललेलो lichi, तर हे सुद्धा लिचीचे प्लांट्स आपल्याकडं अवेलेबल आहेत. बघू शकतोय अशा पद्धतीचे हे प्लांट्स आहेत. बारा पंधरा किलोच्या बॅगमधले अडीच तीन वर्षाचे हे प्लांट्स आहेत. तर हे अशा पद्धतीनं आपल्याकडे एक ते पाच वर्षापर्यंत सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याचे प्लांट्स अवेलेबल आहेत. तरी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. प्रत्यक्ष येण्यासाठी अपॉइंटमेंट घेऊन या, म्हणजे भेट होईल, सविस्तर माहिती मिळेल. परत हे लिचीचा प्लॉट आपला. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.